नमस्कार मित्रांनो, S J Creations या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज अ, पेठ वडगाव शेळी बाजारामध्ये आपण आलो होतो. तर बाजार बऱ्यापैकी जरा शांतच दिसत आहे आणि बघू आता कशा प्रकारे काय शेळींचे दर आहेत आणि काय पुढे बघूया आपण दर कसे काय ठरतात. आपल्या चॅनलला सबस्क्राईब आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले येणारे व्हिडिओ पुढील प्रमाणे तुम्हाला अ, बघता येतील, त्यांचं नोटिफिकेशन मिळेल तुम्हाला. तर चला मित्रांनो बघूया.
बोकाड आहे.
काय सांगितलं या दोन शेळ्यांचं?
दोन शेळ्यांचं सांगितले अठरा हजार रुपये.
अठरा. किती?
अठरा चौदा हजार आलं तर फायनल द्यायचं.
चौदा फायनल आलं तर द्यायचं आहे.
हा, दोन्ही शेळ्याला.
बर, अ, किती वेळ येताचे आहेत या?
हे दोन दोन वेताचे आहेत.
दोन दोन येताचे आहेत. किती क्षमता यांची काय?
हे पाच ते सहा वेताची क्षमता आहे त्यांची.
हा,
पाच ते सहा वेताची क्षमता आहे त्यांची.
पाच ते सहा येताची क्षमता आहे. बर, आणि हे काय बोकड किती सांगितलं यो?
हे बोकाड आहे. त्या बोकडाचा हे बोकडाचं जिवंत वजन आहे बारा किलो.
किती सांगितलं याचं? बर,
हिची किंमत सांगितली आहे साडेसहा हजार रुपये.
हे साडेपाच आलं तर द्यायचं आहे ह्याचं.
हा,
बर, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
या घ्या. गोल्डन मटन शॉप, आसिम मुल्ला, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेपन्न झिरो सात झिरो नऊ, सांगली.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेपन्न झिरो सहा झिरो नऊ झिरो सात झिरो नऊ.
त्रेपन्न झिरो सात झिरो नऊ झिरो सात झिरो नऊ. हा.
बघू शकता मित्रांनो, हे शेळ्या आणलेल्या आहे त्याने आणि हा बोकड आहे. कोणाला लागेल तर त्याने संपर्क करा. किती सांगितलं या बोकडांचं?
किंमत सांगतोय अकरा हजार ना.
किती?
अकरा हजार.
अठरा. किती? अकरा हजार. किती आलं तर द्यायचं?
हे आठ साडेआठ आलं तर द्यायचं आहे. आठ साडेआठ.
आठ साडेआठ न द्यायचं आहे. सगळी बोकडा आहेत ही, पाचीच्या पाची बोकडा आहेत काय?
पाचीच्या पाची बोकडा आहेत. देशी जातीचे आहेत.
देशी जात बघू शकता, देशी जातीची बोकडा आहे ती. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नाव संदीप चव्हाण, गाव जांभळे.
संदीप चव्हाण, गाव जांभळी.
मोबाईल नंबर सत्तर सत्तावन्न एकवीस बावन्न पन्नास.
सत्तर सत्तावन्न एकवीस बावन्न पन्नास. बघू शकता मित्रांनो, ही बोकडं आलेली आहे तिथं पाचच्या पाच. कोणाला जर लागली तर त्यांच्याशी संपर्क साधा.
काय सगळे बोकडं जाईल.
किती सांगितलं बोकडांचं?
बोकडा साडे दहा अकरा सांगितले, साडे दहा अकरा.
साडे दहा अकरा.
हा,
किती आली तर द्यायचं?
शेवट नऊ आलं तर द्यायचे.
शेवट नऊ आलं तर द्यायचं आहे.
हा, सगळी बोकडं आहेत, पाच सहा आहेत.
सगळी बोकडं आहेत, सगळी बोकडं आहेत, सहा बोकडं आहेत ही मित्रांनो, बघू शकताय.
हा,
तुमचं नाव आणि नंबर सांगा.
नाव शशिकांत शशिकांत शंकर भट.
शशिकांत शंकर बंडगर, पलूस.
हा, पलूस.
मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट चारशे पन्नास एकशे पंच्याऐंशी.
सत्त्याण्णव सहासष्ट चारशे पन्नास एकशे पंच्याऐंशी.
हा.
म्हणजे मित्रांनो, हे बोकडं आलेले आहेत बाजारात.
किती सांगितलं या पाटांचं? सात हजार. किती आलं तर द्यायचं आहे? साडेपाच हजार ना आलं तर द्यायचं आहे. सगळ्या पाटाचं आहेत. बर, गाव कुठलं?
अय जोरात बोल.
काटेगाव.
बेलाड म्हणून सांग की आपण.
नाव सांगा तुमचं. बर, मोबाईल नंबर? एक्क्याण्णव बहात्तर चव्वेचाळीस ब्याऐंशी किती शहाण्णव. बघू शकता मित्रांनो, हे पाट आलेले आहेत सगळ्या. हे सगळ्या देशी आहेत काय? देशी पाटा आहेत ह्या. किती सांगितलं या पाटांचं?
त्यांचं वीस हजार तिन्हीच.
हा, तिन्हीचं वीस हजार. किती आलं तर द्यायचं?
पंधरा आलं तर द्यायचं पंधरा.
पंधरा आलं तर द्यायचं. बर, किती महिन्याचे आहेत हे?
हे चार महिने द्यायचे.
चार महिन्याचे आहेत काय? बर.
मानसिंग ताटे.
मानसिंग ताटे.
हा, इस्लामपूर.
गाव कुठलं? इस्लामपूर. मोबाईल नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव सत्तावीस तेहतीस पंच्याऐंशी.
नव्वद शहाण्णव सत्तावीस एकतीस पंच्याऐंशी.
हा.
हे सगळ्या पाटा आणलेल्या आहेत मित्रांनो, बघू शकताय. कुठल्या जातीचा आहे ह्यो? बिटलचा आहे. किती महिन्याचा आहे? वर्षाचा आहे का? किती वर्षाचा आहे? वर्षाचा आहे. किती सांगितलं याचं? तीस हजार. किती आलं तर द्यायचं आहे? किती आलं तर द्यायचं?
सत्तावीस आलं तर द्या.
सत सत्तावीस हजार आलं तर द्यायचं आहे. गाव कुठलं तुमचं?
बेलवडे
बेलवडे. बर, मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर सतरा सतरा छप्पन साठ छप्पन साठ
नव्याण्णव सत्तर अकरा सतरा एकोण छप्पन साठ आहे. परत सांग.
नव्याण्णव सत्तर सतरा छप्पन साठ.
नव्याण्णव सत्तर सतरा छप्पन साठ. जातीचा बोकडा यो, बिटल जातीचा बोकड आलेला आहे. कुठल्या जातीचा आहे?
हे देशी बोकड आहे.
किती सांगितलं याचं?
पंचवीस हजार. पंचवीस हजार.
पंचवीस हजार. किती आलं तर द्यायचं आहे?
वीस हजार आलं तर द्यायचं.
वीस हजार आलं तर द्यायचं आहे. बर, गाव कुठलं? मिरज. मोबाईल नंबर सांगा एकदा. चौऱ्याऐंशी एकोणसाठ पंधरा सदतीस सत्तर.
एकोणसाठ पंधरा सदोतीस सत्तर
किती वर्षाचा आहे ह्यो?
एक वर्षाचा.
वर्षाचा आहे काय? कुठल्या जातीचे आहेत या? गावठी आहेत काय? देशी आहेत या? बर, किती सांगितलं यांचं काय?
चाळीस सांगितले, चाळीस हजार.
सगळ्यांचं चाळीस हजार सांगितलंय. किती आलं तर द्यायचं फायनल? पस्तीस आलं तर द्यायचं आहे. बर, गाव कुठलं तुमचं? कोकण. मोबाईल नंबर सांगा एकदा.
सत्तर अठ्ठावीस साठ साठ त्र्याण्णव पासष्ट
सत्तर अठ्ठावीस साठ त्र्याण्णव पासष्ट. किती वेळ येताचे आहेत या? किती वेळ येताचे आहेत? तिसऱ्या वेताचे आहेत.
कुठल्या जातीची आहे ती?
बोर जातीचे बोर.
बोर. बर, किती सांगितलं याचं?
जोडीचा जोडी तीस हजार.
किती सांगितलंय? <clears throat> पंचवीस हजार आलं तर द्यायचं आहे. बर, पंचवीस हजार आलं तर द्यायचं आहे. किती वेळ त्याची द्या?
दुसऱ्या येताचे आहे.
तिसऱ्या त्याची आहे.
तिसऱ्या येताचे आहे.
ती दुसऱ्या. बर बर, तिसऱ्या आणि दुसऱ्या आहे.
तिसऱ्या येताचे आहे, हे दुसऱ्या येताचे आहे.
नाव काय तुमचं?
शरद वाळकुंजे कोचिकर.
कोचीकर काय? मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर दोन दोन हजार सहा सात हजार सहा.
शहात्तर दोन हजार सहा सात हजार सहा. आणि दोन शेळ्या आणलेल्या आहेत, बघू शकता मित्रांनो. किती वेळ येतात या शेळ्या?
हे तिसऱ्या येताचे आहेत, तीन तीन येताचे आहेत.
तीन तीन येताचे आहेत. जातीला कुठल्या आहेत?
उस्मानाबाद.
उस्मानाबाद आहेत काय? किती सांगितलं यांचं?
वीस हजार.
तीस हजार. किती आलं तर द्यायचं आहे?
अठ्ठावीस अठ्ठावीस.
अठ्ठावीस हजार आलं तर द्यायचं आहे. नाव सांगा तुमचं.
हा, प्रकाश पाटील.
नाव? प्रकाश पाटील. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी दहा अठ्ठावन्न चव्वेचाळीस चव्वेचाळीस.
त्र्याहत्तर सत्याऐंशी दहा अठ्ठावन्न चव्वेचाळीस. गाव कुठलं?
कोल्हापूर.
कोल्हापूर. बघू शकता मित्रांनो, यांनी शेळ्या घेऊन आलेले आहेत. कुठल्या जातीचे आहे ती? बिटल जातीचे आहेत. किती सांगितलं यांचं?
अठरा हजार सांगितले.
अठरा हजार. किती आलं तर द्यायचं आहे?
एक सोळा हजार.
सोळा आला, सोळा हजार आलं तर द्यायचं आहे. बर, सोळा हजारला एक द्यायचा आहे मित्रांनो. बघू शकता मित्र, बिटल जातीचा आहे. किती वर्षाचा आहे? काय महिन्याचा आहे? नऊ महिन्याचा आहे ते. बर, नाव काय तुमचं?
अक्षय संदीप भोसले. अक्षय संदीप भोसले.
गाव कुठलं?
तासगाव, नेहरूनगर.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस झिरो एक सतरा अठ्ठेचाळीस.
किती?
चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस झिरो एक सतरा अठ्ठेचाळीस.
चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस झिरो एक सतरा अठ्ठेचाळीस. बघू शकता मित्रांनो, बिट्टल जातीची बोकड आहे ती. किती सांगितलं बोकडाचं?
दोन्ही पस्तीस सांगितलं.
दोन्हीचं पस्तीस. किती आलं तर द्यायचं?
बत्तीस आले तर द्यायचे.
बत्तीस आलं तर द्यायचं. तासगाव. किती वर्षाचे आहेत हे काय?
हे आता सात महिन्याचे.
सात महिन्याचे आहेत. जातीला कुठले आहेत? डीसी. नाव सांगा एकदा तुमचं.
माझं नाव हर्षद लतीफ.
Mobile number?
नव्वद पस्तीस चौतीस नव्वद पस्तीस
नव्वद पस्तीस चौतीस झिरो तीन झिरो तीन. बघू शकता मित्रांनो.